बेळगावमध्ये जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. यावेळी उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आसिफ सेठ यांनी वन विभागाच्या शहर हरितीकरण योजनेअंतर्गत विविध ठिकाणी वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. गुरुवार दिनांक पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमात त्यांनी राणीबाग, क्वीन्स गार्डन, असाद खान दर्गा, महामार्ग आणि इतर ठिकाणी एकूण पंचवीस हजार रोपांची लागवड करण्यात आली असल्याचे सांगितले. आपल्या भाषणात ते म्हणाले की झाडे लावल्याने केवळ हरितीकरणच नव्हे तर अनेक प्राण्यांना आसरा मिळतो. झाडांमुळे नैसर्गिक संपत्ती वाढते, ऑक्सिजनची मात्रा वाढते आणि पर्जन्यमान वाढून पर्यावरणातील समतोल राखला जातो. आर एफ ओ पुरुषोत्तम रावजी यांनी सांगितले की उत्तर विधानसभा मतदारसंघात शहर हरितीकरण योजनेअंतर्गत चोवीस हजार रोपांची लागवड करण्याचा उपक्रम राबवण्यात येत आहे. यापैकी वीस हजार रोपे आधीच लावण्यात आली आहेत. यावेळी A R O Vinay Goudar, Siddharth Chalwadi, Mohammed, cantonment बोर्डाचे सीईओ राजीव तसेच माजी सदस्य साजिद शेख व इतर मान्यवर उपस्थित होते. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.